रामकृष्ण हरी मंडळी, मी आदिनाथ तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आनंद इथे आहे. खरा आनंद, खरं सुख तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटतं. कारण का? कारण इथं घेतलं जातं त्या भगवंताचं नाव जो सुखाचा आगर आहे, त्या भगवंताचं नाव जो आनंदाची लहर आहे, आनंद त्याच्याकडे पूर्णपणे आहे. त्याच्यामुळं जर आपल्याला तो पाहिजे असेल तर आपल्याला कुठं ना कुठं त्याचं नामस्मरण केल्याशिवाय मार्ग नाही आहे. खरं सुख पाहिजे असेल तर तिथेच आहे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख आणि पाहीन श्रीमुख आवडीनं. तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे खरा आनंद, खरं सुख तिथं आहे. म्हणून आपला चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला तेच दररोज सांगण्याचा प्रयत्न करतोय, खरा आनंद इथे आहे. ओके, तर आज आपण काय करणार आहोत, आज परत एकदा आपण अशाच एका जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांच्या अभंगावरती परत एकदा विवेचन म्हणा, विचार मांडण्याचा प्रयत्न, त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न मी या अभंगातून करणार आहे. तर आजचा अभंग कोणता आहे तो मी तुम्हाला सांगतो. आजचा अभंग आपण घेतलेला आहे तो म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना एरा रसा विटे घेता घोटे अधिक हे, आणि का तसे मरण गाठी येणे तुटी संसारे, आणि तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल आम्हासी. हा खूप सुंदर असणारा अभंग आज आपण आपल्या सेवेसाठी घेतलेला आहे. जास्त वेळ नाही, थोड्या वेळामध्ये आपण एक एक चरण सोडवत जाणार आहोत. पूर्ण कीर्तन एकामध्ये होणार नाही, कारण मला पण माहीत आहे 2 तासाचं कीर्तन ऐकण्याची क्षमता लोकांमध्ये राहिलेली नाहीये. त्यामुळे आपण जास्त नाहीये, एक 7 ते 8 मिनिटाचा व्हिडिओ होईल, तो तुम्ही ऐका. तर <clears throat> सेवेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सगळ्यात अगोदर वंदन आपण कोणाला करतो? सगळ्यात अगोदर पहिलं वंदन असतं तेच म्हणजे पांडुरंगाला वंदन आपल्याला करायला, राईट? त्यामुळे आपण करूया पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पहिलं वंदन पांडुरंगाला, दुसरं वंदन संतांना, आणि त्याचबरोबर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा असणाऱ्या भगवान गणेशाला आपण वंदन केलेलं आहे. त्याचबरोबर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा वंदन करूया आपण. महायोग पीठे तठे भीमरथ्यम वरम पुंडरीकाय धातुम मुनींद्रे समागत्य तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम समचरणम सरोजम सांद्रनीला बुधापम जगनहित पाणी मंडलम मंडलानि तरुण तुलसीमाला कंजनम कंजनेत्रम सदैधवलहासम विठ्ठलम चिंतयामी. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. आणि आता आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. बघा, अभंग संत श्रेष्ठ श्री तुकोबारायांचा अभंग आहे. तुकोबाराय या अभंगातून सरळ सरळ काय सांगतात हे मला तुम्हाला सांगायचं आहे आणि then आपण प्रत्येक चरणाचा भावार्थ पाहूया. तुकोबाराय म्हणत आहेत की नाम, देवाच्या नामाचं महत्व, देवाचं नाव कसं आहे कसं आहे त्यांना विचारल्यानंतर ते सांगत आहेत की असणारं भगवंताचं नाम गोड आहे, गोड. बघा कसं आहे, गोड आहे. इतकं गोड असणारं नामच पण लोक का घेत नाहीत का माहीत. कडू असतं तर ठीक आहे ना, पण गोड आहे म्हणत आहेत, गोड आहे नाम गोड. आणि एकदा म्हणत नाहीयेत नाम गोड नाम गोड, दोनदा सांगत आहे तो. एखादी गोष्ट दोनदा कधी सांगितली जाते? आग्रहाने किंवा प्रेमाने जर सांगायची असेल तर एखादी गोष्ट आपण एकदा किंवा दोनदा किंवा तीनदा सांगतो. तुकोबाराय आपल्याला आग्रहाने सांगत आहेत की नाम गोड नाम गोड. अहो असणारं नाम कसं आहे? गोड आहे, गोड आहे. काय करेल नाम घेतल्यानंतर? नाम घेतल्यानंतर तुकोबाराय आम्हाला त्याचा लाभ काय होईल, फळ काय भेटेल? तुकोबाराय सांगत आहेत पुरे कोड सकळी. कोड म्हणजे इच्छा, असणाऱ्या तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार असं नामस्मरण आहे. बघा, देवाचं नाम आहे हे तुकोबाराय सांगत आहेत. पुढं काय म्हणत आहेत? रसना एरा रसा विठे घेता घोटे अधिक हे. जर तुम्ही हे तुमच्या जिभेनं घेतलं, बघा जर तुम्ही हे नामस्मरण घेतलं तर तुम्हाला बाकीचे जे विषय आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, विषय असणारे सगळे तुमच्यापासून विटून जातील. तुम्हाला त्याचा वीट येईल. वीट आपण म्हणतो ना की वीट आला बाबा या भाजीचा, वीट आला याचा, तसं तुम्हाला होईल. जर तुम्ही देवाचं नामस्मरण घेतलं तर तुम्हाला तेच आवडू लागेल. घेता घोटे अधिक हे, जेवढं घ्याल तेवढं कमीच पडेल, तुम्हाला घेऊच वाटेल असं असणारं नामस्मरण आहे. बाकी सगळ्या संसारातल्या विषयांचा तुम्हाला वीट येईल. काय करा तुम्ही? देवाचं नाव घ्या. का? गोड आहे हो, गोड आहे, घ्या. हा झाला पहिल्या दोन चरणाचा भावार्थ. आपल्याला बाकीचे पण दोन बघायचे, पण सुरुवात करूया आपण या दोन चरणापासून. बघा आता विश्लेषण जर करायचं गेलं तर तुकोबाराय देवाचं नामस्मरण घ्या म्हणतायत. मग आता एक प्रश्न पडतो की का आम्हाला दुसरं काम नाहीत का, देवाचं नामस्मरण का घ्यावं, असा प्रश्न पडू शकतो, बरोबर पडू शकतो. सामान्य माणसाचा हा प्रश्न पडू शकतो, खूप जणांना पडतो. पण का घ्यावं बाबा, का घ्यावं? आम्ही आमच्या बायकोचं नाव घेऊ, देवाचं नाव का घ्यायचं, घेतल्यानंतर फळ काय, हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका. तर बघा, जीवनामध्ये तीन गोष्टी आपल्याला आपल्याशी जोडल्या पाहिजेत, आपण आपल्याशी जोडल्या पाहिजे. तीन गोष्टी कोणकोणत्या? एक म्हणजे देव. देव आपलासा करणं खूप महत्त्वाचं आहे, या अभंगातून ते सांगायचं आहे, देव आपलासा झालाच पाहिजे. दुसरी गोष्ट देवमान्य संत, संतांचे विचार, संतांनी सांगितलेला मार्ग, संतांची शिकवण आपल्याला आपलीशी करणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट देवाचं नाम.
देवाचं नाव आपल्याला आपलंसं करावं लागणार आहे. का हो? का का याचं कारण काय? कारण देव जर आपलासा नाही केला, तेने विन जीवा सुख नोहे, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. जर देव आपलासा केला नाही तर आपल्याला सुख नाही, अजिबात नाही. सुख आनंद या गोष्टी तुम्हाला मिळू शकणार नाही. किती पैसा कमवाल, किती प्रॉपर्टी कमवाल, पण जर देव नसेल, देव आपला जर तुम्ही केला नसेल तर तुम्हाला सुख भेटणार नाही, तुम्हाला समाधान असलेलं भेटणार नाही. त्यामुळे देव आपलासा करणं, देवाशी आपलं जीवन अनन्य करणं खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, आपलं जीवन संतांशी अनन्य करणं महत्त्वाचं आहे. संतांसोबत आपलं जीवन जोडलं पाहिजे. संतांच्या विचारावर, संतांच्या शिकवणीवर, संतांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गाने आपल्याला गेलं पाहिजे. संतांची संगती मनोमार्ग गती आणि आकळावा श्रीपती येणे पण ते त्यांनी सांगितलेला मार्ग वापरा आणि भगवंताला आपलंसं करून घ्या. जर संतांना आपलंसं करायचं, का करायचं? कारण हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे पाय. जर तुम्हाला देव आपलासा करायचा असेल तर संतच तुम्हाला देवाला मिळवून देऊ शकतात, बाकी कोणीही मिळवून देऊ शकत नाही. म्हणून जर हरिप्राप्तीचा उपाय काय? संत आहेत. संतांचे पाय धरले तर तुम्हाला देव भेटेल. त्यामुळे संतांची आपलं जीवन अनन्य केलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आपलं जीवन देवाच्या नामासोबत अनन्य केलं पाहिजे. कारण तुका म्हणे नामा पाशीचारी मुक्ती, ऐसे भूत ग्रंथी बोलिले. नामाजवळ सगळ्या मुक्ती आहेत बघा. नाम जर घेतलं तर आपल्या जीवनाचं म्हणजे आपण म्हणू शकतो आपल्याला आपलं जीवन सार्थक होईल जर देवाचं नामस्मरण घेतलं. त्यामुळे या तीन गोष्टींशी आपलं जीवन अनन्य असलं पाहिजे. एक म्हणजे देव, दुसरी गोष्ट म्हणजे संत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे देवाचं नाम. देवाचं नाम तर खूप गोड आहे, हे सांगेलच मी. पण बघा, काही जण म्हणू शकतात, पण समजा आम्ही नाही केलं अनन्य तर काय होईल? आम्ही जर देवाच्या देव देव संत आणि देवाचं नाम याच्यासोबत आमचं जीवन अनन्य नाही केलं, आम्ही याला म्हणजे धरलंच नाही, आम्ही आमचा मार्ग दुसराच पकडला तर काय होईल? तर काय होईल? ऐका, तर काय होईल? जर तुम्ही देवाला आपलंसं नाही केलं, संतांना आपलंसं नाही केलं, नामाला आपलंसं नाही केलं, तर विसरली तया होय हानी, विसरली तया होय हानी. जर तुम्ही देवाचं नामस्मरण विसरलात, देवाला विसरलात तर खूप मोठी हानी होईल. काय हानी होईल? पचतील खाणी 84च्या. परत काही नाही, जन्माला यायचंय मरायचंय, यायचंय मरायचंय, यायचंय मरायचंय, हेच आहे. म्हणजे काय, जन्माला यावं मरावं, यावं मरावं, हेच होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला खरं जीवनाचा अर्थ, खरं जीवनाचं ध्येय जर गाठायचं असेल तर या तीन गोष्टी जीवनामध्ये असल्याच पाहिजे, असल्याच पाहिजे.
एक गोष्ट बघा, विसरायचं तर सोडून घ्या, सोडून द्या. जीवनामध्ये दोन गोष्टी कधीच विसरायच्या नाहीत, कधीच विसरायच्या नाही. मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो. कोणत्या? एक म्हणजे देवाला कधीच विसरायचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. देवाला कधीच विसरायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, मरणाला कधीच विसरायचं नाही. जीवनामध्ये एकतर देवाला विसरायचं नाही आणि दुसरी गोष्ट मरणाला विसरायचं नाही. एक दिवस आपल्याला मरायचंय हे कधीही विसरायचं नाही, कारण एक फिक्स आहे, फिक्स आहे. त्यामुळे देव आणि मरण कधीही विसरायचं नाही. आणि दुसऱ्या दोन गोष्टी मला सांगायच्यात बघा, ते म्हणजे काय, या दोन गोष्टी जीवनामध्ये कधीच लक्षात ठेवायच्या नाहीत. कोणत्या? एक म्हणजे आपला झालेला दुसऱ्यांकडून अपमान हा कधीच लक्षात ठेवायचा नसतो, कधीच लक्षात ठेवायचा नसतो. आणि दुसरी गोष्ट, आपण केलेला उपकार कधीच लक्षात ठेवायचा नाही. आणि आपलं उलटं होत आहे, हेच आपण कधीच विसरत नाही. उलटं होत आहे आपलं, आपण 7 पिढ्याचं वैर ध्यानात ठेवतो, 7 पिढ्याचं, कालचाच सोडा, 7 पिढ्याचं ध्यानात ठेवतो आपला झालेला अपमान, आपण केलेला उपकार. लोक उपकार करतात पण लक्षात ठेवायचं नसतो तो उपकार. उपकार करा पण लक्षात ठेवू नका. म्हणून मला सांगायचं बघा, देव, संत आणि देवाचं नाम कधीही विसरायचं नाही. याच्याशी आपलं जीवन अनन्य केलं पाहिजे. कारण बघा, आपल्या अभंगामध्ये या तीन तत्वामधील एक शब्द आला, तो म्हणजे नाम, देवाचं नामस्मरण. का हो, का का असं का म्हणताय तुम्ही की देवाचं नाम, देवाचं नाम, देवाचं नाव घ्या, नाव घ्या का? तुकोबाराय का म्हणत असतील असं? तर तुकोबाराय स्वतः म्हणत आहेत की मला अनुभव आलाय आणि तो अनुभव मी तुम्हाला सांगतोय. तो का म्हणे, चाखुनी सांगे माझा अनुभव आहे अंगे. मला अनुभव आलाय देवाचं नाव कसं आहे, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार, पुरे कोड सकळे. कोड म्हणजे इच्छा, तुमच्या सगळ्या इच्छा कोण पूर्ण करेल? देवाचं नामस्मरण. कुठल्याही देवाचं नामस्मरण तुम्ही करू शकता. इथं तुकोबाराय म्हणले नाही तुम्ही फक्त पांडुरंग परमात्माचं नामस्मरण करा असं म्हणले नाही. कुठल्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकता, पण नामस्मरण करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हा पहिला आचरण आपण बघतोय. आता वेळ जास्त होतोय त्यामुळे मी जास्त लांबवत नाही, आपण इथेच थांबतोय. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एकदा नाम गोड नाम गोड याच्यावरती आणखीन थोडंसं विश्लेषण करू आणि परत दुसऱ्या चरणावरती जाऊ. तोपर्यंत सगळ्यांना रामकृष्ण हरी, जय जय श्री विठ्ठल.